सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज अहमदनगरमध्ये सभा होणार आहे. दरम्यान नाराज असलेल्या कोपरगावातील भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अखेर सक्रिय झाल्या आहेत आणि सभेआधी देवेंद्र फडणवीस स्नेहलता यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेत. शिर्डी लोकसभेच्या प्रचाराचे शेवटचे दोन दिवस शिल्लक असताना स्नेहलता प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. आज शिर्डीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस आले असता काही दिवसांपासून नाराज असलेल्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांचा आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही, कारण शेवटच्या दोन दिवसामध्ये स्नेहलता कोल्हे या प्रचारामध्ये सहभागी झाले आहेत.
चर्चा तर बऱ्याचशा झाल्यात, परंतु आज देवेंद्रजी स्वतः येत आहेत, त्यांनी वेळ दिलेला आहे आणि घरी येत आहेत, तर निश्चित त्याही वेळी आमची चर्चा होईलच. पालकमंत्री ही व्यक्ती नाही तर पालकत्व दिलेलं असतं जिल्ह्याला आणि त्यामुळे निश्चित सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि माझे आमदार जरी असले तर पक्षाच्या आहेत म्हणून काही निधी असतात, काही गोष्टी असतात इतर, तिथे सहकार्याची एक भावना त्यांची असावी एवढीच ती अपेक्षा.